setkari भावांनो रामराम. मला एका मित्रानं कमेंट टाकली होती की तुमच्याकडं शेळ्या विक्रीसाठी आहे का? तर मित्रांनो, आपल्याकडं तेवढ्या विक्रीसाठी शेळ्या अवेलेबल नाही आहे, कारण की आपण फक्त 2 शेळ्यावरती हा व्यवसाय सुरू केला होता आणि आता मी याच्यामधील म्हणजे ज्या छोट्या शेळ्या आहेत, लहान आहेत, त्या कमी करून मी दुसऱ्या मोठ्याल्या पाहून 5 शेळ्या वाढवणार आहे याच्यामध्ये. याच्यामधल्या फक्त जुन्या पहिल्या 3 शेळ्या चांगल्या आहेत मोठ्याल्या, त्या ठेवणार आणि बाकीच्या चिल्लर जे बारीक आहेत ते आपण काढून टाकणार आहे. कारण की जेवढी सुदृढ आणि मोठी शेळी असेल तेवढे पिलं चांगलं असतात, मोठाले पिलं देतात आणि दुधाला पण चांगले असतात. चांगल्या पाहून घ्यायचे आपल्याला दुधासाठी, कारण जेणेकरून बकराचं संगोपन चांगलं झालं पाहिजे. बकराचा कोंब जन्माल्यापासूनच दूध जर चांगलं असलं आईचं तर बकरं पण चांगले असतात. हे आहेत आपल्याकडे छोटाले शेळ्या आहेत, पण त्यांना दूध पण प्रमाण कमी असल्यामुळे आपल्याला ते बदलायचे आहेत. तर तुम्हाला जर घ्यायच्या असल्या तर तुम्ही अशा जे समजा शेळ्या गोठ्याकडून ज्या बंदिस्त करायच्या असल्या तर बंदिस्त गोठ्यावरूनच तुम्ही शेळ्या खरेदी कराव्यात, म्हणजे जेणेकरून चांगल्या मोठ्याल्या बघून, जेवढ्या मोठ्याल्या शेळ्या असल्या दुधाच्या चांगल्या बघून घेतल्या तेवढं आपले पिलं चांगले येतात आणि लवकर मोठे होऊन त्यांचा आपल्याला नफा पण चांगला भेटतो. बकरं सुदृढ असतात चांगले. जेवढं आईचं दूध, आईच्या दुधावरच असतं सगळं. जेवढं शेळीला दूध असेल तेवढं बकरू चांगलं असतं. बकराचे पुढं चालून पैसे पण चांगले येतात, लवकर वाढ होती, वजन पण चांगलं असतं आणि सगळं पैशाचं याचं जर म्हणलं तर वजनावरच, बकराचं जेवढं वजन चांगलं असेल तेवढं आपल्याला पैसे चांगले भेटतात. जेणेकरून शेळी पालन जे शेतकरी मित्र आहेत त्यांनी जर शेळ्या पाळायच्या असतील तर बंदिस्त गोठ्यावरून, बंदिस्त करायच्या असतील तर बंदिस्त गोठ्यावरूनच खरेदी कराव्यात, जेणेकरून बाजारामधून व्यापाऱ्याकडून खरेदी करण्याचं टाळावं. कारण व्यापाऱ्याकडे एक तर बिमार असतात किंवा जेणेकरून गॅरंटी नसतात. जेवढं गोठ्याहून आणसान तुम्ही, बंदिस्त पालनातून आणसान तेवढ्या बाजारामध्ये गॅरंटीच्या बकऱ्या तुम्हाला भेटू शकत नाही. त्यामुळं बाजारातून खरेदी करण्याऐवजी बंदिस्त गोठ्यातून शेळी खरेदी केलेली चांगली असतात. आणि तुमच्या माहितीकरता सध्या शेळ्यांचे भावाचे प्रमाण जास्त वाढलेले आहेत. तर तुम्हाला जर शेळी घ्यायच्या असल्या तर तुम्ही जूनमध्ये म्हणजे पाऊस पडल्याच्या नंतर स्वस्तात शेळ्या भेटतात. त्यावेळेस तुम्हाला आता जी शेळी एक खाली शेळी तुम्हाला 7-8 हजारात भेटत असेल, त्यावेळेस 5-6 हजारामध्ये भेटू शकते. त्यावेळेस तुम्ही शेळ्या घेऊ शकतात. आता थोडं रेट जास्त असल्यामुळे तुम्ही शेळ्या सध्या नाही घेतल्या तर माझं म्हणणं असं आहे की नंतरच घ्यावे, पाऊस पडल्यानंतर. पण अगोदर शेळ्याच्या पालनाचं नियोजन करावं लागेल, कारण त्याच्यासाठी भूस लागेल, झाडग्या पाण्याचं भूस टाकावं लागेल त्यांना आणि थोडंफार तर फिरावं लागणारच. भूस पाहिजे, कडबा कुट्टी करून ठेवलेली ते पण चांगलं असतं. कडबा खूप खातात झाडग्यामध्ये शेळ्या. स्वस्तात शेळ्या घ्यायच्या. कमी शेती असली तर कमीत कमी 5 तरी शेळ्या पाहिजे, तेव्हा आपल्याला परवडतं. आणि ज्यांच्याकडून 5 ॲडजस्ट होत नाही, स्वतः मजुरी करत असतील तर त्यांनी एक जरी घेतली तर ॲडजस्ट होऊन जाते. रोजंदारीसोबत एक शेळी सांभाळू शकतो आपण. आणि तुमच्याकडे जर बागायती असेल तर तुम्ही बिनधास्त 5 शेळ्या सांभाळू शकता, बांधून बंदिस्त करून सांभाळू शकता. 5-10 शेळ्या नक्की सांभाळू शकता. माझ्याकडे पाणीचं प्रमाण कमी असल्यामुळे मी एवढ्या शेळ्या सांभाळू शकत, पण योगायोग माझं जर समजा पैशाचं काम जर झालं तर मी यावर्षी म्हणजे ह्या महिन्यामध्येच शेवटी शेवटी बोरचा माझा विचार चालू आहे, बोर घेण्याचा. कारण की शेळी पालन हे जर 10 शेळ्या ठेवून बंदिस्त ठेवून जर केलं तर तुमच्या 5 एकरला पण भारी आहे. कारण 10 शेळ्या बंदिस्त केल्या, आज तुम्ही विचार करा, शेतीमध्ये आपण एवढा खर्च करून पण आपल्याला वेळेवर मालाला भाव राहत नाही. भाव राहायला तर इकून तिकून विशेषतः भाव तर राहतच नाही, कोणत्याच मालाला भाव राहत नाही. आणि ज्या वेळेस आपल्याला मालाला भाव राहतो त्यावेळेस आपल्याकडं माल आपल्याला होत नाही, ते उत्पन्न होत नाही तेवढं पिकाचं, त्यावेळेस मालाला भाव असतो. त्यामुळे माझा विचार चालू आहे की बोर घ्यायचा. बोर जर घेतला तर कंप्लीट 10 शेळ्या आपण सांभाळणार, बंदिस्त करणार. कारण की शेतकरी भावांनो, शेतीला खताचे याचे प्रमाण, भावाचे प्रमाण वाढल्यामुळे शेती आता परवडत नाही. शेती परवडते, पण मग अशी करावं लागणार की त्याला जोडधंदा केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. शेळी पालन हो, तुमचं दूध व्यवसाय हो, काही ना काही याला जोड व्यवसाय लावल्याशिवाय शेती आपल्याला परवडत नाही. निव्वळ शेतीवर तर परवडू शकत नाही, कारण की आज खताचे भाव बघितले तुम्ही, 1500 रुपयाला बॅग आहे. त्याच्यानंतर आता सगळेच भाव वाढणार आहेत. कपाशीचे, आपण कापूस घालायला गेलं तर कापसाचे भाव 7000 रुपये. खर्च म्हणलं तर बटाई पण पडत नाही. त्याच्यापेक्षा या जनावराचं हे जर पालन केलं तर हे शेतकऱ्याला म्हणजे याच्यामध्ये अडचणीत येऊ देत नाही. आज ऐन वेळेला तुम्ही बकरू धरायचं, कानाला धरायचं, बाजारात न्यायचं. बाजारात जरी नाही नेलं तर एक फोन जर केला व्यापाऱ्याला तर व्यापारी जागेवर येतो. आपलं 6000चं बकरू आपण 5.5ला पण देऊ शकतो ऐन वेळेवर, पण आपल्याला अडचण येऊ शकत नाही. कोणाच्या सावकाराकडे जायची गरज नाही. शेळी पालन यामुळे फायद्याचं आहे. किती अडचण आली तर एका मिनिटामध्ये आपण बकरू विकून आपल्या अडचण सॉल्व्ह करू शकतो. त्यामुळे शेळी पालन हे कधी पण फायद्याचं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर शेळी खरेदी करायची असल्या तर तुम्ही चांगल्या बंदिस्त गोट्याहून शेळ्या खरेदी करू शकता. माझं तर म्हणणं आहे, प्रत्येक शेतकऱ्याने एकतरी शेळी पालन करावी, एकतरी शेळी मागं ठेवावी. कमी शेती असली तरी एक शेळी पाळावी, कारण की शेळी ही कधीच तोटा देणारा व्यवसाय नाही. आज विचार करा तुम्ही, 600 रुपये किलो मटण जाणारा आज 640, 700 रुपयापर्यंत गेलंय. काही दिवसानंतर हेच मटण हे 1000 रुपयापर्यंत जाणार थोड्या कालावधीमध्ये. हा व्यवसाय लॉसमध्ये येण्याचा नाही. लोक खाण्याचे प्रमाण जास्त आहे, मटण खाणारे, त्याच्यामुळं हा व्यवसाय कधी खाण्याच्या कोणत्याच वस्तूचा व्यवसाय लॉसमध्ये येऊ शकत नाही, कारण की हे रोजची गरज आहे. त्यामुळं जास्तीत जास्त शेतकरी भावांना माझी एकच विनंती आहे की तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याने एकतरी शेळी पालन करावे. व्हिडिओ आवडला असला तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.